दत्तगुरूंची दत्त बावन्नी ह्याच्याबद्दल मी आज पुरेपूर पूर्ण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काही ठेवणार नाही. त्यातून काही राहिलंच तर ते तुम्ही समजून घ्यावे, तुम्ही त्याच्याबद्दल टिप्पणी करावी. तर दत्त बावन्नीचे महात्म्य काय आहे याच्याबद्दल मी पहिल्यांदा बोलते. दत्त बावन्नी कोणी लिहिली, त्याचे महात्म्य काय आहे? दत्त संप्रदायातील महान अधिकारी परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांचे शिष्य परमपूज्य रंगावधूत महाराज नारेश्वर यांनी एकोणीसशे पस्तीस साली सिद्धनाथ महादेवांच्या मंदिरात माघ शुद्ध प्रतिपदेला दत्तस्तुतीपर अवधूत असे स्तोत्र लिहिले. दत्तगुरूंनी कृपावंत होऊन पिशाच बाधा झालेल्या आधिव्याधीने ग्रस्त अशा लक्ष्मीबेन त्रिपाठी यांच्यासाठी परम पूज्य बापूजीकडून म्हणजेच पूज्य रंगावधूत स्वामींकडून ही दत्त बावन्नी लिहून घेतली. घेत दत्त संप्रदायात दत्त बावन्नीला ॲटम बॉम्ब असे म्हणण्यात येते. प्रिय दर्शक, सर्व मनोकामना परिपूर्ण करणारे हे दिव्य असे स्तोत्र आहे. श्री गुरुचरित्र, श्री दत्तपुराण, श्री दत्त महात्म्य, श्रीपाद चरित्रामृत ह्या सगळ्या ग्रंथांचे स्वार सार स्वरूप म्हणजे श्री दत्त बावन्नी हे स्तोत्र आहे. अजून एक प्रश्न येतो भक्तांच्या मनामध्ये, ह्या स्तोत्राला दत्त बावन्नी असे का म्हणतात? परमपूज्य रंगावधूत स्वामींना, पूज्य बापूजींना तुलसीदास ह्यांच्या हनुमान चालिसाप्रमाणे दत्त चालिसा असे स्तोत्र करायचे होते. लिहिता लिहिता त्या ओव्या झाल्या बावन्न. पूजनीय बापूजी त्या ओव्या कमी जास्त करण्याच्या प्रयत्नात असताना दत्तप्रभूंनी प्रकट होऊन सुचवले की ह्यातील एकही ओवी कमी करू नये. वर्षाचे आठवडे बावन्न, गुरुचरित्राचे अध्याय बावन्न, म्हणून या स्तोत्राची ओळख दत्त बावन्नी अशी राहील व दत्त बावन्नी म्हटलं की रंगावधूत महाराज नारेश्वर अशी ओळख होईल. पुन्हा एक प्रश्न पडतो प्रिय दर्शको की दर गुरुवारी बावन्न वेळा दत्त बावन्नीचे बावन्न पाठ करायचे की बावन्न गुरुवारी न चुकता एक वेळा दत्त बावन्नी म्हणायचे? तर उत्तर असे आहे, दत्त बावन्नी हा स्तोत्र पूजनीय बापूजींनी स्तोत्राच्या शेवटी स्वच्छपणे ह्याबाबत खुलासा केलेला आहे की बावन्न गुरुवारे नित्य नेम करे पाठ बावन्न सप्रेम असे त्यांनी सांगूनच ठेवले. सलग बावन्न गुरुवार म्हणजेच सलग बावन्न आठवडे प्रत्येक गुरुवारी ही बावन्न ओव्याची दत्त बावन्नी बावन्न वेळा म्हणायची आहे. म्हणजे बावन्न गुरुवारी दत्त बावन्नीचे बावन्न पाठ करायचे आहेत. एकदा अनुष्ठान स्वरूप सुरू केले की त्यात खंड पडून देऊ नये. प्रिय दर्शक, तर तुम्हाला समजलं असेल की ही कशी करायची. पुन्हा एकदा प्रश्न उद्भवतो की दत्त बावन्नीचे बावन्न पाठ एकाच बैठकीत करायचे आहेत का, की त्याचे काही अन्य नियम आहेत? यथा अवकाशे नित्य नियम ह्या न्यायाने आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा गुरुवारी आपल्या सोयीने दत्त बावन्नी म्हटली तरी चालेल. तेरा गुणिले चार बावन्न, सव्वीस गुणिले दोन बावन्न असे आपल्या सोयीने वेळेचे नियोजन बघून म्हणावे. दत्त बावन्नीचे कोणतेही सोवळ्या ओवळ्याचे कडक असे नियम नाहीत. सामान्यतः शुचिर्भूतता राखून शुद्ध अंतःकरणाने दत्त बावन्नी प्रेमपूर्वक म्हणावी. आज म्हटली, पुढील सहा सात गुरुवार म्हटली, परंतु नंतर चार पाच गुरुवारी म्हटलीच नाही, असे अजिबात करू नये. हा नियम प्रेमभराने नित्य चालवावा एवढेच महत्त्वाचं पथ्य आहे. दत्तबावन्नीचा पाठ कधी म्हणावा, कोठे म्हणावा असा जर प्रश्न असेल तुमचा, तर दत्तबावन्नीचा एक पाठ सकाळी स्नान झाल्यावर म्हणावा. एकदा म्हणायला फक्त चार पाच मिनिटे लागतात. तसंच संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी पण घरी आपण म्हणू शकता, ज्यामुळे ज्ञात अज्ञात दुष्टशक्तींचा नाश होऊन घरातील वातावरण मंगलमय होते, घरात सुख समाधान नांदते. दत्त बावन्नी आपण कुठेही म्हणू शकता, एखाद्या देवळात, एखाद्या मठात किंवा अगदी अगदी आपल्या घरी देवघरात बसून पण म्हणू शकता. दत्त बावन्नी अशौच सूतक असताना म्हणली तर चालेल का? सोयर वृद्धी व सूतक अस्वच्छ असताना जर गुरुवार आला तर त्या गुरुवारी दत्त बावन्नी म्हणू नये. तो गुरुवार सोडून त्याच्या पुढच्या गुरुवारी ती मोजण्यात घ्यावी. आता सर्वात मोठा प्रश्न येतो की स्त्रियांनी बावन्न गुरुवारी अनुष्ठान स्वरूप पठण करताना किंवा एरवी दत्त बावन्नी म्हणताना काही नियम आहेत का, की स्त्रियांनी दत्त बावन्नी बोलावी की नाही बोलावी?
दत्त बावनी हे स्तोत्र आबाल वृद्धांनी, स्त्री पुरुष कोणीही म्हटलं तरी चालते, त्यास कोणतेही बंधन नाही. स्त्रियांनी बावन्न गुरुवारी बावन्न पाठ अनुष्ठान करण्याचा जर संकल्प केला असेल तर मासिक धर्म पालन पालनात जर गुरुवार आला तर तो गुरुवार सोडून पुढील गुरुवार संकेत धरावा. मासिक धर्मात दत्तबावनीचे पठण अजिबात करू नये स्त्रियांनी. दत्तबावनीचे गुरुवारी अनुष्ठान करताना धूक धूप अगरबत्ती लावावी का? दत्तबावनीचे अनुष्ठान करताना सुवासिक धूप किंवा सुवासिक अगरबत्ती असे जे काही आपल्याकडे उपलब्ध असेल ते अवश्य लावावे. करी धूप गा गाये जे यम दत्तबावनी आस प्रेम असं पूजनीय बापूजींनी दत्तबावनीमध्ये म्हणून ठेवले. आपण दत्तबावनी म्हणताना लावलेला अगरबत्तीचा धुपाचा अभिमंत्रित झालेला अंगारा एका डबीत नीट जपून ठेवावा. तो जेव्हा तुमच्या घरातले आजारी असल्यानंतर, काही त्रासिक असल्यावर किंवा कोणत्या कामासाठी जात असाल, नक्कीच तो अंगारा लावावा, तुमचे सर्व कार्य सिद्ध होतील. पुन्हा एक प्रश्न उद्भवतो की संपुटित दत्त बावनी म्हणजे नक्की काय आहे? परमपूज्य बापूजींनी दत्त बावनी लिहिली, त्याचबरोबर अनेक दत्त स्तोत्रे लिहिली आहेत. दत्तनाम संकीर्तन हे चौऱ्याऐंशी श्लोकाचं एक स्तोत्र लिहिलेलं आहे. संकीर्तन हे चौऱ्याऐंशी श्लोकाचं एक स्तोत्र लिहिलेलं आहे. स्तोत्र दत्त बावनी बावन्न पाठाचे अनुष्ठान करताना आधी म्हणायचं, नंतर बावन्न पाठ दत्त बावनी म्हणायचं व नंतर पुन्हा हे स्तोत्र म्हणायचे. म्हणजे बावन्न पाठाचे अनुष्ठान करताना त्याच्या बावन्नाच्या म्हणजे पहिला पाठ करताना हे संकीर्तन चौऱ्याऐंशी श्लोकाचं स्तोत्र म्हणायचं आणि बावन्न पाठ पूर्ण झाल्यानंतर शेवटी म्हणायचं, म्हणजे सुरुवातीला आणि शेवटी असे दोन वेळा म्हणायचे. ह्याला संपुटित दत्त बावनी अनुष्ठान असेही म्हणतात. संपुटित दत्त बावनी अनुष्ठान हे अत्यंत प्रभावी साधन आहे. दत्त बावनीचे बावन्न गुरुवारचे अनुष्ठान परिपूर्ण झाल्यावर त्याचे उद्यापन करायचे असते का? तर उत्तर असे आहे, दत्त बावनी ह्या स्तोत्राचे जरी बावन्न गुरुवारी अनुष्ठान करायचे असले तरी त्याची सांगता झाल्यावर कोणतेही उद्यापन करायचे नाही. त्याबाबत पूजनीय बापूजींनी कोठेही लिहिलेले नाही. शक्य असल्यास बावन्न गुरुवारी बावन्न पाठ केलेली सेवा एखाद्या दत्तस्थानी, दत्त मंदिरात, गुरुस्थानी जाऊन समर्पित करावी. अशीच अखंड सेवा करण्याचा संकल्प मनी धरून दत्त बावन्नीची अखंडपणे सेवा करत राहावी. दर गुरुवारी बावन्न पाठ म्हणणे सुरुवातीला शक्य नसल्यास दत्त बावन्नीची सेवा कशी करावी? खूप जणांना कामाच्या गडबडीत हे शक्य होत नाही, त्यांच्यासाठी हा प्रश्न आहे. आपण दत्त बावन्नी स्तोत्र नित्य उपासनेत ठेवावं. रोज सकाळ संध्याकाळ किमान एक तरी पाठ शांतपणे म्हणावा. पुढे दत्त बावन्नी स्तोत्राचे गुजराती शब्द तोंडाला लागले, हळूहळू दत्त बावन्नी पाठ झाली की किमान रोज तेरा पाठ म्हणावेत. हळूहळू दत्त बावन्नी पाठ झाली की किमान रोज तेरा पाठ म्हणावेत. हळूहळू दत्तकृपेने आपल्याला प्रेरणा झाल्यास बावन्न गुरुवारी न चुकता बावन्न पाठ म्हणण्याचा म्हणजेच दत्त बावन्नीचे एक वर्षभर अनुष्ठान करण्यास सुरुवात करावी. दत्त बावन्नी गुजराती भाषेत आहे व त्याचे अनुदा अनुवाद असलेले स्तोत्र पण उपलब्ध आहेत. मग त्यापैकी कोणती दत्त बावन्नी म्हणावी, मूळ गुजराती की अनुवादित? परमपूज्य रंगावधूत स्वामींनी ही स्तोत्र मूळ गुजराती भाषेत लिहिलेत, कारण ते गुजराती होते. त्यांचे गुजराती उच्चार काही जणांना येत नाहीत, म्हणून मूळ दत्त बावन्नीचा आशय लक्षी घेऊन त्याचा मराठी भाषेत अनुवाद केला गेला. महाराष्ट्रात खूप जण मराठी अनुवाद म्हणतात, परंतु ज्या रंगावधूत महाराजांनी हे दिव्य स्तोत्र लिहिले आहे ते गुजराती भाषेत आहे. पूजनीय बापूजींनी आपली सर्व शक्ती ह्या स्तोत्रात आतोप्रोत भरलेली आहे. प्रत्यक्ष दत्तप्रभूंनी ह्या स्तोत्रावर आपला वरदहस्त ठेवला आहे, म्हणून गुजराती भाषेतली दत्तबावनी म्हणण्याचं हिताचं व श्रेयस्कर ठरेल. पण प्रिय दर्शको, तुम्हाला ते जर शक्य नसेल तर तुम्ही ती मराठीतसुद्धा म्हणू शकता. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. गुजराती भाषेतील मूळ दत्तबावनी देवनागरी लिपीत मराठीत म्हटली तर चालेल का, हा एक प्रश्न खूप जणांचा आहे. मूळ गुजराती भाषेतील दत्तबावनी सध्या मराठी, इंग्रजी व अन्य भाषेत देशाविदेशातील दत्तभक्त म्हणत आहेत. वाचनासाठी भाषा मराठी पण उच्चार गुजराती होणार असतील तर देवनागरी लिपीत लिहिलेली दत्तबावनी आपण अवश्य बोलावी आणि तुम्हाला ती बोलणे सोपी पण जाईल, म्हणजे तुमचं ते पूर्ण स्तोत्राचं सार्थक होऊन जाईल.
दत्तबावनीने वाईट शक्ती, भूत प्रेत, पितृदोषाचा परिहार होतो का? दत्तबावनीची निर्मिती पिशाच बाधा आदी व्याधी दूर करण्यासाठी झाली असं मी तुम्हाला पहिल्याच प्रश्नात सांगितलं होतं की दत्तबावनी एका आधी व्याधीने, भूत पिशाच्याने ग्रस्त अशा लक्ष्मीबेन त्रिपाठी हिच्यासाठीच बापूजीकडून ती पूर्व रंगावधूत स्वामीकडून ही दत्तबावनी लिहून घेतली होती. त्या बाईला कशाची बाधा होती? पिशाच बाधा, आधी व्याधीने ती ग्रस्त होती. तिच्यासाठी ही दत्तबावनी त्यांनी लिहायला सुरुवात केली होती की त्यांनी लिहिली होती आणि त्यांनी ती घेतली, असा हा आशय प्राप्त होतोय. म्हणजेच दत्तबावनीची निर्मितीच पिशाच बाधा आदी व्याधी दूर कर दूर करण्यासाठी झाली आहे. तर ही दुर्धर आजार, मानसिक रोग, मानसिक रोग, शारीरिक रोग, आकस्मिक संकट, दैन्य, दुःखाचा परिहार दत्तबावनींनी होतो का? परमपूज्य रंगावधूत महाराजांनी दत्तबावनी हे स्तोत्र लिहून तुम्हा आम्हा सर्व दत्तभक्तांवर अमौलिक अशी कृपाच केलेली आहे. दत्तबावनी ही लाख दुखो की एक दवा असे दिव्य व प्रासंगिक स्तोत्र आहे. दत्तबावनी स्तोत्राच्या नित्यपठणाने पठणकर्त्याची सर्व दुःख दूर होतात, सर्व आधिव्याधींची निवृत्ती होते, दुर्धर आजारही बरे होतात. दत्तबावनी स्तोत्राच्या शेवटच्या आठ दहा ओव्या वाचल्या की ह्या स्तोत्राची फलश्रुती आपल्याला लक्षात येते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असे म्हणून मी माझे आज दत्त बावनीबद्दल महत्त्वाची माहिती सांगण्याचा यूट्यूब चॅनलवरचा व्हिडिओ संपूर्ण करते. तरी सर्वांनी हा व्हिडिओ नक्की सगळ्यांशी शेअर करावा, म्हणजे त्यांच्या मनातले दत्त बावनीबद्दल असलेले प्रश्नाचं निरसन होईल. ओम नमः शिवाय. नमस्कार.